नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, घोषणा तर केली पण 70% लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार. तर ती नेमकी योजना कोणती आहे आणि तुम्ही त्यासाठी पात्र असणार की नाही, तर ते नेमकं चेक कसं करायचं, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला ही योजना नेमकी कोणती आहे आणि आपण यासाठी पात्र ठरणार की नाही तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया आपण याची माहिती. तर बघा मित्रांनो, यवतमाळ राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतरची दुसरी महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री annapurna yojana. यात लाडक्या बहिणीला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर देण्यात येणार आहे. याचा शासन अध्यादेश 30 जुलैला निघाला. मात्र प्रधानमंत्री उज्ज्वला योजना वगळली तर बहुतांश गॅस कनेक्शन हे घरातील पुरुषांच्या नावाने आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 70% अधिक महिला यापासून वंचित राहणार आहे. अशी परिस्थिती राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आहे. त्यामुळे यावर सरकार काय तोडगा काढणार याकडे राज्यातील लाडक्या बहिणीचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, 30 जुलैला गव्हर्नमेंटने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा GR काढलेला आहे आणि या GR नुसार ज्या महिला भगिनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे तर अशांना मोफत 3 सिलेंडर देण्याचा निर्णय पण या GR मध्ये घेण्यात आलेला आहे. परंतु प्रॉब्लेम असा आहे की यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनांच्या ज्या काही अटी आहेत तर त्या अटीमध्ये टाकण्यात आलेलं आहे की गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर असावं. परंतु महाराष्ट्रातील जवळपास 70% जास्त महिला यांच्या नावावर घरातील गॅस कनेक्शनच नसल्यामुळे 70% महिला भगिनी यापासून वंचित राहणार आहे. त्यामुळे आता शासन यावर नेमका काय तोडगा काढणार आहे तर ते बघूया पुढे आपण. तर आता नेमका निर्णय काय आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. यामुळे महिला वर्ग आनंदात असताना राज्य सरकारने त्यांना आणखीन एक भेट दिली होती. राज्य सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढवून लाडक्या बहिणींना यामध्ये समावेश करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ लागू झाले होते. त्यानुसार लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळण्याचा मार्ग सुद्धा खुला झाला होता. त्यानुसार राज्य सरकार लाडक्या बहिणींना 3 गॅस सिलेंडरसाठी 830 रुपयाचे अनुदान देणार आहे. तर मित्रांनो, जशी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana आली आणि या योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत देण्यात आली, त्याचप्रमाणे दुसरी एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून भेट या सगळ्या लाडक्या बहिणीसाठी देण्यात आलेली होती आणि ती म्हणजे mukyamantri annapurna yojana. आणि या योजनेअंतर्गत ज्या महिला भगिनी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे तर त्या महिला भगिनींना अन्नपूर्णा योजनेचाही फायदा मिळणार होता आणि त्यानुसार त्यांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत दिले जाणार होते. तर अशा प्रकारची ही योजना होती. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, वंचित राहणाऱ्या लाडक्या बहिणींचा टाहो. तर यवतमाळच्या उज्ज्वला वाघमारे यांनी महायुती सरकारच्या 3 गॅस सिलेंडर रिफिल मोफत देण्याच्या योजनेबद्दल आनंद व्यक्त केला. मात्र याबरोबर त्यांना एक चिंताही सतावते, गॅस कनेक्शन हे पतीच्या नावावर आहे, त्यामुळे या योजनेचा लाभ मिळणार की नाही असा प्रश्न सतावत आहे. सीमा भारत नेवारे यांनी अशी चिंता व्यक्त केलेली आहे. त्यांचे पती बांधकाम कामगार आहे. त्यांनी सांगितले की आमच्या घरात 5 जण असून वर्षाला 7 सिलेंडर लागतात, मात्र गॅस कनेक्शन हे पतीच्या नावावर असल्याने आमच्यावर अन्याय का, आम्हालाही 3 सिलेंडर मोफत मिळायला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. यावर सरकार काय तोडगा काढणार हे बघावे लागेल. तर मित्रांनो, या ठिकाणी एक प्रतिनिधिक स्वरूपाचे उदाहरण आहे की यवतमाळच्या ज्या काही उज्ज्वला वाघमारे महिला भगिनी आहे तर त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ पण मिळालेला आहे. तर त्यांनी एक चिंता व्यक्त केलेली आहे की त्यांच्या घरातील जे काही गॅस कनेक्शन आहे तर ते त्यांच्या पतीच्या नावावर आहे, त्यामुळे अन्नपूर्णा योजनेचा त्यांना फायदा घेता येणार नाही, त्यामुळे त्यांना सुद्धा त्यांच्या समोर हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर सीमा भारत नेवारे यांनी अशी चिंता व्यक्त केलेली आहे. तर त्यांचे पती आहे बांधकाम कामगार आहे आणि त्यांच्या घरामध्ये एकूण 5 जण आहे आणि त्यांना वर्षाला 7 सिलेंडर लागतात, मात्र गॅस कनेक्शन हे पतीच्या नावावर असल्याने त्यांच्यावर सुद्धा अन्याय झाल्याचे त्यांना वाटते आणि त्यांची अशी मागणी आहे सरकारकडे की आम्हालाही 3 सिलेंडर मोफत मिळायला हवे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तर नेमकं तर आता इथून पुढे आपण बघणार आहोत की नेमकं सरकार यावर काय तोडगा काढणार आहे आणि या लाडक्या बहिणींना अन्नपूर्णा योजनेचा कसा लाभ देणार आहे तर हे बघावं लागेल. तर एवढंच होतं मित्रांनो या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.